नमस्कार मंडळी, माझं नाव आहे सौरभ आणि आज आपण आलेलो आहे, तुम्हाला दिसायला लागले जुना ७/१२ हॉटेलला. तर इथे येण्याचं कारण की तुम्ही आपल्या कोल्हापुरात बघितलं की काळा रस्सा, पिवळा रस्सा हे तर यांनी फेमस करूनच टाकलं, प्लस ते काळं चिकन, काळं मटण हे पण फेमस करून टाकलं. पण आपण आता नवीन डिश त्यांनी इंट्रोड्यूस केली आहे की methi mutton, ती आपण ट्राय करायला आलो आहे. तर बघितल्यावर तर एकदम भारी वाटली, तर आपण आता टेस्ट करून बघूया कशा प्रकारे आहे. आणि दुसरं म्हणजे kharda chicken, आणि kharda chicken की आपल्या कोल्हापुरात भरपूर मिळते, पण इथं काय वेगळं आहे, इथं वेगळं म्हणजे यांची करण्याची पद्धत वेगळी आहे. तर ती पण आपण बघायला आलो आहे. आपण ओनरशी पण बोललो आहे, लौकिक गायकवाड हे ओनर आहे तिथले, तर त्यांच्याशी पण आपण बोलूया. कसला मसाला आहे तो?
मेथी मटणाचा मसाला आहे.
हां हां, म्हणजे कशापासनं काय काय असते त्यात, म्हणजे मेन
मसाला आपण त्यात कस्तुरी मेथी वापरते म्हणून आपण मेथी मटण दिलं.
मेथी मसाला. हां
ते मसाला तयार असतो, सगळा केलेला असतो.
हां हां, हे
हा पिवळा रस्सा आहे,
पिवळा रस्सा.
ते मिक्स होण्यासाठी वापरते, जेणेकरून सगळा मसाला मिक्स होऊन ही लागेल तशी डिश आपण तयार करून देतो.
हां हां, तयार करून. ही तिखट असणार का मीडियम?
नाही, ही कोल्हापुरी स्टाईल आहे, मीडियम तिखट. ज्यांना काळं मटण, धनगरी मटण तिखट लागते त्यांच्यासाठी ते तयार केलेलं आहे.
हां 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 हां
5 जण काळं मटण खाणार असतात, एक जण म्हणते मला काळं मटण नको, त्यासाठी ते केलेलं आहे.
हां, वेगळंच पाहिजे काय तर.
हे एक आहे आणि खरडा मटण एक, दोन प्रकारचं मटण आहे.
हां,
पूर्ण मटण.
आपण आलेलो आहे जुना 7/12 हॉटेलला. तर तुम्ही बघितला की काळं मटण, पिवळं मटण, काळा रस्सा, पिवळा रस्सा इथं फेमस आहेच. पण आपण म्हणलो की हे पण आहे, पण आपण नवीन काय तर ट्राय करूया म्हणून आपण आज हे बघू शकताय methi mutton, म्हणजे काय तर ह्यात वेगळंच आहे हे. तर त्यांनी आपण ते विचारूच, पण टेस्ट करू पहिला कशा प्रकारे आहे. आणि दुसरं म्हणजे हे kharda chicken आहे. आणि kharda chicken की आपल्या इथं रेग्युलर पद्धतीने मिळते, पण ही त्यांची बनवायची पद्धत वेगळी आहे. तर त्या बनवायच्या पद्धतीमुळं काय टेस्ट वेगळी येते काय ते पण आपण बघूया. आणि चला टेस्ट करूया. तर मंडळी आपण आता टेस्ट करून बघूया methi mutton. भाकरी दिलेली आहे,
एक फोटो काढ. काय लय त्रास होतो. सेल्फी सेल्फी नको पाहिजे आपल्याला. सुंदर काढा.
मटण प्रॉपर शिजलेलं आहे. एकदम युनिक चव आहे, म्हणजे असं जरा आंबट तिखट मस्त लागायला लागले, टेस्ट एकदम मस्त लागायला लागले. आणि जरा काळ्या मसाल्यासारखं दिसते, पण methi mutton आहे. मटण पण प्रॉपर शिजले आहे बघा. आपण आता काळा रस्सा ट्राय करूया. झणझणीत आहे एकदम, पिवळा प्यायचा मस्त. रस्स्याला एक युनिक चव आहे आणि रिअल कोल्हापूरमधला रिअल kala pivala rassa, टेस्ट मस्त आहे. पण आता चिकन खरडा ट्राय करूया.
चिकन खरडा पण तुम्ही बघितला की जरा बघा, तर जरा वेगळं दिसते, कारण ही बनवण्याची पद्धत वेगळी आहे यांची. त्यांनी सांगितले ते आपण जाणून पण घेऊया आणि आता टेस्ट करूया आपण. चिकन घेतले आपण, मस्त क्रीमी टेस्ट लागायला आणि मधनं असं एकदम स्पायसी पण होती, खतरनाक. हे जास्त आवडलं मला. तर काळा पिवळा तर एकदम खतरनाक आहे आणि काळा रस्साला एकदम तिखट अशी वेगळीच चव लागायला लागली. तर आपण आता सपवतो, तोपर्यंत तुम्ही सिनेमॅटिक शॉट बघा हॉटेलचे. धन्यवाद. मंडळी, आम्ही जुना 7/12 हॉटेलला आलो होतो. तुम्ही Kolhapur मध्ये आपल्या जुना 7/12 नाव ऐकले आणि तुम्ही काळा पिवळा रस्सा, काळं मटण, काळं चिकन सगळं ट्राय केलं आहे. पण आज आम्ही ट्राय करायला आलो, तुम्हाला सांगितलं होतं methi mutton आणि चिकन खरडा. methi mutton तर एकदम विषय कट, अशी युनिकच चव लागाल ती दादा खरोखर त्याची. आणि मी खरोखर काळा रस्सा पिवळा रस्सा पित नाही, पण तुमच्या हॉटेलला आल्यावर मला आवडला रस्सा, खरोखर सांगतो. आणि methi mutton एकदम जरा मला एक कन्सेप्ट सांगा की methi mutton तुम्हाला असं का वेगळंच काय तर वाटायला लागले ते मला.
आता हॉटेलला गेले की कसं 10मधले एक जण कोणतरी असते, नाही हो मला हेच पाहिजे म्हणून बसणार.
हां, असते. हां हां हां
म्हणजे मित्रांच्यात कसं असतं माहिती आहे काय, वडिलांकडे कसं मुलगा आग्रह करतोय तसं ते मित्र करतात, नाही मला हे नाही हेच खायचं आहे.
हां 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 हां
आणि त्यातले एक जण असतोच.
हेच खायचं.
त्यासाठी आपले जे काळं मटण धनगरी मटण आहे ते सर्वांना आवडते.
हां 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 आवडते.
ते कोणतं चारमधला एक जण म्हणतो की नाही मला वेगळं काहीतरी पाहिजे, मग त्यासाठी ते methi mutton किंवा खरडा मटण हे हे केलेलं आहे.
नाही, युनिकच काहीतरी खायचं आहे. मेथी. हां, आणि लाल मसाला.
methi mutton हे लाल मसाल्यात आहे आणि काळा मटण किंवा धनगरी मटण आहे ते सोलापुरी स्टाईलमध्ये जे मसाला असतोय आपला काळा मसाला त्यात बनवलं जातं.
हां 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 हां
आणि मेथी मटण आहे ते कोल्हापुरी स्टाईलमध्ये लाल चटणीत बनवलं जातं.
हां हां. आणि मी ऐकलं की तुमचं बॅकग्राऊंड पण सोलापूर आहे,
माझा जन्म सोलापूरचा, सोलापूरचे, सोलापूर.
म्हणजे तुम्ही प्रॉपर सोलापूरच. हां, मग तिकडली कन्सेप्ट तुम्ही इकडं आणल्या.
हां, आमच्या इकडे कसं आहे माहिती आहे काय, डाळीची जरी आमटी करायची म्हणलं तर त्यात काळा मसालाच वापरतो आणि आम्हाला तिखट खायची लई सवय आणि त्याचा त्रास होत नाही.
हां हां, काळा मसाला वापरता. <laughs> मग ते आपल्या Kolhapur पर्यंत तुमचं पोहोचवण्याचं काम आहे.
पोचले आणि चांगलंच पोचलेलं आहे.
हां हां
म्हणजे आम्हाला जरा कमी ओळखतात माणसं, पण काळ्या मटणाला आणि जुन्या सातबाराला लई जण ओळखतात.
हां. <laughs> चालते मग. आणि तुमचं नाव, आपल्या हॉटेलचं लोकेशन, टायमिंग ते जरा प्रेक्षकांपर्यंत पोचवूया की आपण.
आपल्या हॉटेलचं नाव जुना ७/१२.
हां
आपलं लोकेशन आहे शिवाजी युनिव्हर्सिटी, शाहू टोल नाका, नक्षत्र हॉटेल आहे, नक्षत्र हॉटेलच्या बॅक साईडला आहे.
हां हां हां.
सकाळी 11 ते 3:30 चालू असते, संध्याकाळी 7 ते 11 वाजेपर्यंत चालू असते.
आणि मंडळी, तुम्हाला हे सगळं ॲड्रेस, रेट्स ते सगळं तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल. आणि एक महत्त्वाचं म्हणजे लोकेशन, एक क्लिक मारली की डायरेक्ट हॉटेलवर पोचणार. यासाठी लोकेशनवर मी जास्त प्रेफर करतो. लोकेशनवर तुम्ही या, माझं तर म्हणणं आहे. आणि दादा, आम्हाला खरोखर जेवण आवडलं आणि प्रेक्षकांकडनं आपण लोकांकडनं पण बघितलं, लोकांचा पण चांगला प्रतिसाद आला.
धन्यवाद. आपल्याला 90% लोकल कस्टमर आहे.
हां, लोकल कस्टमर आहे का?
बाहेरचं कस्टमर आहे जे असं म्हणजे तुमच्यासारखे आम्हाला कोणतरी मदत करणारे यूट्यूबर असतील, इंस्टाग्राम असतील, फूड ब्लॉगर असतील, त्यांनी खरोखर चांगले रिव्ह्यू दिलेत.
हां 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 हां.
त्यांनी त्यांचं ऐकून आमच्याकडं 100% बाहेरचं कस्टमर येत.
100% आले. आणि तुमच्याकडं हे सोडून आणि काय वेगळं म्हणजे व्हेजमध्ये आहे का मी म्हणतोय?
व्हेजमध्ये आहे. व्हेजमध्ये आपल्याकडं महाराष्ट्रीयन थाळी आहे.
हां हां.
बाहेर पंजाबी वगैरे, आपल्याकडे पंजाबी नाही, रोटी नाही, चपाती नाही, फक्त भाकरी, ज्वारी, बाजरी.
नाही. हां. भाकरी.
त्या व्हेजमध्ये पिठलं भाकरी, दही, लाडू, वांग्याची भाजी.
हां.
रोज वेगवेगळी भाजी असते, रोज वांगत नाही.
वेगवेगळी भाजी नाही.
7 दिवसात 7 वेगवेगळ्या भाज्या असतात.
चालेल.
त्यावेळेस दोन दिवस कडधान्य असते, बाकीच्या दिवशी पालेभाजी, वांगं वगैरे असं सगळं असतं.
हां हां
आपल्याकडे मोतीचूर लाडू येते, स्पेशल आपला आहे, तो शाकाहारीला येतो.
हां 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 हां. चालेल. तर मंडळी, एक वेळेस 100% विजिट करा आणि तुम्ही नाराज होणार नाही ह्याची गॅरंटी मी घेतो. पण तुम्ही इथं आल्यावर काळं पण ट्राय करा, पण मी जास्त करून प्रेफर करतो म्हणजे चिकन खरडा आणि दुसरं म्हणजे methi mutton. आणि डिश दोन्ही पण युनिक आहेत आणि दोन्हीच्या टेस्ट पण खतरनाक आहेत. एक वेळेस 100% विजिट करा. धन्यवाद. तर मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये कळवा आणि एक वेळेस 100% विजिट करा. आणि दुसरं म्हणजे बोलायचं म्हणजे तुम्हाला आपल्या चॅनलमध्ये अजून काय करावं, माझ्यात काय बदल करावा, हे काय वाटते तुम्ही मला कमेंटमध्ये कळवा, मी त्यात बदल करतो. आणि दुसरं म्हणजे मला हॉटेल तुम्ही आणि सजेस्ट करा, मी आणि कोणते कोणते हॉटेल करू, आपण नक्की व्हिडिओ करण्याचा प्रयत्न. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि खाली कमेंट करा. आणि मेन महत्त्वाचं म्हणजे मला इंस्टाग्रामला फॉलो करा आणि इंस्टाग्रामची लिंक ते सगळं तुम्हाला.